सामाजिक बांधिलकी आणि लोकप्रतिनिधित्व जपत पूर्व नाशिक विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी आपला राजकीय सामाजिक अनुभव पणास लावत मतदारसंघात विविध विकास कामे केली आहेत. त्याचबरोबर आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी भावी पिढीच्या दृष्टीनं एक विजन ठेवलं असून त्याच अनुषंगानं एक व्यासपीठ मिळवून दिलंय. या पार्श्वभूमीवर पंचवटीतील कलानगरमध्ये जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कर्तबगार महिला पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले फाउंडेशनचे तसेच DSFच्या यांच्या सहकार्यानं होणाऱ्या या सोहळ्याला आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, शशिकांत मोरे, नाशिक एज्युकेशन सोसायटीचे सरचिटणीस राजेंद्र निकम, राजू शिंदे, आनंद खरे, विलास वाघ, मराठा महासंघाचे अध्यक्ष अशोक कदम, क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, नितीन हिंगमेरे, शशांक वझे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर फाउंडेशनचे सरचिटणीस दीपक निकम पाटील यांनी प्रास्ताविक केले.
सभा मतदारसंघाला भरभरून असं दिलेलं आहे. त्यातील मी पूर्ण मतदारसंघात सांगू शकत नाही, पण निदान मी प्रभाग क्रमांक 1मध्ये राहतो. या प्रभाग क्रमांक 1मध्ये पहिले 2 वर्ष तर कोविडमध्ये गेले. त्यानंतर काम करत असताना भाऊंनी आपल्याला ह्या उरलेल्या 2.5 वर्षामध्ये जवळपास 18 ते 20 कोटीची विकास कामं ही फक्त प्रभाग क्रमांक 1 करता दिली आहे. तर संपूर्ण पूर्वमध्ये भाऊंनी हजारो कोटींची कामं केली असतील आणि यापुढे देखील भाऊंची विकासगंगा ही नाशिक शहरामध्ये वाहत राहील अशी मी अपेक्षा करतो आणि आमच्या या कार्यक्रमांना राहुल भाऊंमार्फत कायमच मार्गदर्शन असेल अशी आशा व्यक्त करतो.
अशोक दुधारे, शशिकांत मोरे, राजेंद्र निकम यांनीही पुरस्कारार्थी महिलांना शुभेच्छा दिल्या.
सर्वांनी दीपकसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे, दीपक निकम. कारण खरं जर ह्या सगळ्या कार्यक्रमांचं श्रेय जात असेल तर ते दीपक निकमला जातं. म्हणजे गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय की सतत कुठले ना कुठले तरी कार्यक्रम घ्यायचे आणि आपल्या परिसरातील नागरिकांना एक प्रोत्साहन द्यायचं, अतिशय महत्त्वाचं काम हा दीपक करत असतो. त्याबद्दल मी दीपकचे इथे आवर्जून उल्लेख करतो. आपल्या विभागाचे आमदार राहुल भाऊ, खरं राहुल भाऊंचं कौतुक आपण करावं तेवढं कमीच आहे. यापूर्वी अनेक आमदार झाले या भागामध्ये. उत्तमराव ढिकले आपले जे दादा होते त्यांनी जी प्रगती केली, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून राहुल भाऊ चालले.
आणि आपल्या विभागामध्ये, आपल्या ह्या प्रभागामध्ये दीपकने सांगितल्याप्रमाणे अनेक कामं प्रगतीपथावर आहेत. आत्ता मला वाटतं एक 8-10 दिवसापूर्वीच आपल्या त्यावेळेस राहुल भाऊंच्या पाठीशी आपण सर्वजण खंबीरपणे उभं राहूया.
दिनाच्या शुभेच्छा देतो. आत्ताच दीपकने सांगितलं की उत्तमराव ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातील हा एक उपक्रम आहे आणि यासाठी सातत्याने राहुल भाऊंची साथ असते. मला सांगायला अभिमान वाटतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे एकमेव आमदार आहे की ज्यांनी सर्वात जास्त त्यांचा निधी क्रीडा क्षेत्रासाठी दिलेला आहे आणि त्यामुळे नाशिकच्या क्रीडा क्षेत्रात आपलं भरभरून जे वाढ होते त्यात त्यांचं सगळ्यात मोठं श्रेय आहे.
महिलांचे कुटुंबातील, समाजातील स्थान आणि स्वतःचं अस्तित्व यावर भाष्य करत मनुष्य जीवनातील एक एक अविभाज्य भाग असल्याचं आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी सांगितलं.
एवढ्या 6 महिन्यात त्यांनी दोनदा हा कार्यक्रम, मागे एकदा जिजाऊ जयंतीला घेतला आणि आत्ता हा दुसरा कार्यक्रम घेतला. आणि तेव्हा ज्या कर्तबगार मुलांच्या माता आहेत त्या मातांचा तेव्हा सत्कार केला आणि आता ज्या कर्तबगार महिला आपल्या समाजात आहेत त्यांचा हा सत्कार आहे. त्याच्यामुळे एक महिला म्हटल्यावर आपल्याला आई, बहीण, बायको आणि सगळं असतं, परंतु जेव्हा ती स्त्री समाजात जेव्हा फिरते, समाजात जेव्हा जाते, तेव्हा तिला स्वतंत्र व्यक्तिमत्व निर्माण करण्यासाठी किती झगडावं लागतं हे त्यांनाच माहिती. कारण लहानपणापासून आपली संस्कृती अशी आहे की आपण स्त्रीला पूर्वी दुय्यम स्थान द्यायचो आणि आजची परिस्थिती बघितली तर असं कोणतंही क्षेत्र नाही जिथं भारतीय स्त्रीने यशाचा झेंडा रोवला नाही. आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा जी 2029ला होईल त्याच्यातसुद्धा लोकसभेत आणि विधानसभेत 33% आरक्षण स्त्रियांना आहे. त्याच्यामुळे पुढच्या वेळेस मी यावेळेस ठीक आहे, पण 2029ला आरक्षण पडलं तर मलाच समोर बसावं लागेल आणि कोणी ती स्त्री इथं असेल. त्याच्यामुळे 33% आरक्षण स्त्रियांना देते, पण आपल्या स्त्रिया स्वकर्तृत्वाने आज जवळपास 36 ते 38 आमच्या महिला आमदार आहेत, या पुरुषांना पराभूत करून आमच्या विधानभवनात स्वतःचा पाया रोवून उभ्या आहेत आणि त्यात नाशिकच्या 3 महिला आहेत.
मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील महिलांना कर्तबगार महिला पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
या ठिकाणी पुकारलं. मोहिनी भगरे.
या ठिकाणी मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तसेच कविता प्रवीण गायकवाड, संगीता संजय आहेर, जयंत धुळे. गेल्या 14 ते 15 वर्षापासून, गेल्या 4 वर्षापासून आपल्या डॉक्टर क्षेत्रामध्ये त्या शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम, ज्योतिषशास्त्र अशा वेळेला 13 वर्षापासून शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. तसेच एकदा आपल्या वकिली क्षेत्रामध्ये कार्यरत, आदर्श कार्यरत आहेत. राष्ट्रीय तलवारबाजीची राष्ट्रीय खेळाडू आहेत. सौकी मॅडम पुरस्कृत आहेत. सौ अर्पिता गेल्या 13 वर्षा
स्वर्गवासी उत्तमराव ढिकले स्पोर्ट फाउंडेशन व दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या वतीने जे महिला दिनानिमित्त जे हे पुरस्कार दिलेले आहेत महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी, ते खरंच खूप छान आहे आणि दरवर्षी असेच पुरस्कार दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशन निमित्त देत असतात. यावर्षी खरंच खूप आनंद झाला की सर्वात जास्त महिला मला असं वाटतं ह्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि सर्वांचे खूप धन्यवाद, सर्व महिलांचे पण खूप धन्यवाद. असंच त्यांनी पुढच्या पण महिलांना प्रोत्साहन द्यावं आणि आमदार ढिकले साहेबांचं पण खूप खूप धन्यवाद.
स्वर्गीय उत्तम मी ॲडव्होकेट सुवर्णा अर्जुन पालवे. स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन नाशिक तर्फे राहुल ढिकले साहेबांनी कर्तव्यदक्ष महिला पुरस्कार, जो प्रत्येक महिलेला सन्मान दिला, प्रत्येक महिलेला तिची जाणीव करून दिली, तिची कर्तव्याची दखल घेतली, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
माझे नाव अनिता साताळे भांगरे, founder of the Cutie Pie International Pre School. आज जो हा प्रोग्राम झालेला आहे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आणि विशेष म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनी, तर हा आमच्यासाठी स्त्रियांसाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि मी खरोखरच मनापासून धन्यवाद मानते की जे DSF Nashik यांच्या संयुक्त विद्यमानाने जे आम्हाला हे पुरस्कार दिलेले आहेत ते खरंच खूप कौतुकास्पद आहे.
नमस्कार. आज महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला, त्यामध्ये राहुल ढिकले सर आणि दीपक निकम सर यांनी खूप मोलाचे सहकार्य केले. त्यांनी महिलांचा जो सत्कार केलेला आहे तो आम्ही अविस्मरणीय आहे.
या सोहळ्यास आनंद चकोर, अविनाश वाघ, ज्योती निकम, मनीषा काठे, कुणाल आहिरे, शैलेश रकिबे, ऋषिकेश रसाळ, महेंद्र साळवे, सतीश बोरा, कल्याण शेवाळे, हर्षदा नाईक, शशीभूषण सिंग उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.